चांदवड तालुक्यातील खेलदरी शिवारामध्ये विहिरीमध्ये पडलेल्या बिबट्याला पिंजरा लावून जेरबंद करण्यात वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना यश आलंय. विहिरीमध्ये पाणी कमी होतं, त्यामुळे बिबट्याचे प्राण वाचले आहेत. त्याला पिंजऱ्यामध्ये जेरबंद करून चांदवड वनविभाग इथे आणण्यात आलं. दरम्यान बिबट्या जेरबंद झाल्यामुळे परिसरामधील भीतीचं वातावरण काही अंशी कमी झालंय.
साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
चांदवड तालुक्यातील खेलदरी शिवारामध्ये रविवारी दोन फेब्रुवारी रोजी मांजरांच्या झटापटीमध्ये बिबट्या एका विहिरीमध्ये पडला. योगायोगाने या विहिरीला पाणी कमी होतं. दरम्यान वन विभागाचे कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी पिंजरा लावून बिबट्याला पिंजऱ्यामध्ये जिवंत पकडलाय. बिबट्याला चांदवड येथील वनविभागाच्या कार्यालयामध्ये आणण्यात आलं. चांदवड वनपरिक्षेत्रामध्ये डोंगर परिसरात खेलदरी शिवार इथे वसंत शिवमण पारखे यांची पडीक विहीर यामध्ये बिबट्या हा प्राणी पडला होता, अशी माहिती खेलदरी येथील प्रवीण गांगुर्डे यांना मिळाली. त्यांनी ग्रामस्थांच्या मदतीनं विहिरीमध्ये पाहिलं, त्यावेळी बिबट्या हा कमी पाण्यामध्ये दिसून आला. घटनेची माहिती ॲडव्होकेट राम पारखे, दत्तात्रय पारखे यांनी वनविभागाला दिली. त्याप्रमाणे उपवनसंरक्षक उमेश वावरे यांच्या आदेशानुसार सहाय्यक वनसंरक्षक सहाने यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी संजय वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर बिबट्याला पिंजरा लावून बाहेर काढण्यात आलं. या कारवाईच्या दरम्यान वनपाल वडनेर भैरव अजय शिंदे, वनरक्षक चंद्रकांत मार्गेपाड, वनरक्षक सुनील खंदारे तसेच वनरक्षक वाल्मिक वरगळ तसेच वनरक्षक विजय टेकनार, वनमजूर वसंत देवरे, भारत वाघ, वाहन चालक अशोक शिंदे तसेच निफाड येथील रेस्क्यू टीमचे कर्मचारी आणि अधिकारी यांनी पिंजरा लावून बिबट्याला बाहेर काढलाय. तर या बिबट्याला पिंजऱ्यामधनं चांदवड येथील वनविभागाच्या कार्यालयामध्ये आणण्यात आलं. दरम्यान दत्तात्रय पारखे यांनी म्हटलंय की गेल्या चार ते पाच महिन्यांपासून दररोज बिबट्याचा या ठिकाणी वावर आहे. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात डोंगर आहेत, त्यामुळे नेहमीच तो शेळ्या आणि वासरांची शिकार करत होता. त्यामुळे परिसरात मोठी दहशत होती. दरम्यान सकाळी एका मांजराचा तो पाठलाग करत होता, त्यावेळी हा बिबट्या बंधू वसंत पारखे यांच्या विहिरीमध्ये पडला. विहिरीमध्ये पाणी कमी होतं, त्यामुळे बिबट्याला वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी पिंजऱ्यामध्ये ताब्यात घेतलंय. त्यामुळे परिसरामधील भीतीचं वातावरण काही अंशी कमी झालंय.
चांदवड तालुक्यातील मौजे खेलदरी येथील विहिरीत, मालकी क्षेत्रातील विहिरीत एक बिबट वन्य प्राणी पडल्याची माहिती मिळताच तात्काळ रेंज स्टाफ समवेत घटनास्थळी जाऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वन्यजीव पथक निफाड यांना तात्काळ घटनास्थळी बोलवून त्यांच्या मदतीने व ग्रामस्थांच्या मदतीने सदर बिबट्यास विहिरीबाहेर काढून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडून वैद्यकीय तपासणी करून सदर बिबट मादी सदृढ असल्याची खात्री पटल्यावर नैसर्गिक अधिवासात सोडले.
काय नाव आपलं?
चंद्रकांत रामजी मार्गेपाड, वनरक्षक, वडाळीभोई.
संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.